तुका म्हणे एका मरणेची सरे, उत्तमची उरे कीर्ती मागे. झाकलिया घटीचा दिवा, काय झाला नेनो केव्हा. या परी पांडवा जो देह ठेवी. मातोश्री सीताबाई बबन गावडे यांचे मंगळवार दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी वृद्धापकाळाने निधन झाले आहे. परमेश्वर त्यांच्या परमपवित्र आत्म्यास चिरशांती देवो. दशक्रिया विधी गुरुवार दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात वाजता आनंदीबाई गावडे वैकुंठ भूमी, टाकळी हाजी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथे संपन्न होईल. प्रवचनकार संगीताचार्य हरिभक्त परायण गणेश महाराज भगत, पुणे. शोकाकुल माननीय श्री पोपटरावजी गावडे, माजी आमदार, शिरूर तालुका. मुलगा श्री बाबाजी बबनराव गावडे, अध्यक्ष, शिरूर तालुका व्हॉलीबॉल असोसिएशन. मुलगी सौ हिराबाई भाऊसाहेब चोरे, टाकळी हाजी. सौ समाबाई दिलीप उचाळे, शिरापूर. समस्त गावडे परिवार व आप्तेष्ट नातेवाईक.